वडाच्या झाडाला फेरे घालतात सात, भालचंद्र पाटील आणि माझी बांधली सात जन्माची गाठ. चला तर यावरून तुम्ही ओळखलंच असेल, आज आहे वटपौर्णिमा आणि वटपौर्णिमेनिमित्त आज आपण बनवणार आहोत लुसलुशीत मस्त अशी पुरणपोळी, अजिबात मैद्याचा वापर न करता. तर अर्धा किलो डाळ मी कुकरला लावून घेतलेली आहे. डाळ शिजू घालताना थोडंसं मीठ हे घालायचं, हळद आणि थोडंसं तेल घालायचं, म्हणजे डाळ आपली छान शिजते. 5 शिट्ट्या करून घेणार आहे मी. आणि दुसऱ्या गॅसवर आपण भात शिजायला टाकलेला आहे छोट्या पातेल्यामध्ये. हे दोन होईपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. गव्हाचं पीठ मळून हे आपण चाळून घ्यायचं आहे छान. ह्याच्यामध्ये आपण अजिबात मैद्याचा वापर नाही करणार आहे. थोडंसं हळद टाकून घेऊ, म्हणजे पोळ्यांना छान कलर येतो. आणि थोडंसं तेल घालू आणि पूर्ण पिठाला हे दोन्ही छान लावून घ्यायचं आहे अगोदर मिक्स करून, आणि नंतर थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, असं मीडियम गोळा करून घ्यायचा आहे. थोडा वेळ छान मळून घ्यायचं, म्हणजे एकदम छान होतात पोळ्या, तुटत वगैरे नाहीत, चिरा वगैरे जात नाहीत पोळ्यांना. आणि अर्धा तास पीठ हे करायचे, मळून ठेवायचे झाकून, छान भिजू द्यायचं. वरून थोडासा तेलाचा हात लावायचा आणि पीठ मळायला ठेवायचे भिजायला. पीठ थोडंसं चाळून घेऊ. झाला आपला भात आता तयार. तर कुकर काढून घेऊयात आपण. आता कुकरच्या 5 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि डाळ आपली छान शिजली असेल. आता काढून घेऊ आणि डाळ आता एका चाळणीमध्ये ओतून घेऊयात. छान शिजली आहे बघा डाळ. 5 शिट्ट्यामध्ये एकदम मस्त डाळ शिजते आणि शिजताना थोडंसं हळद आणि तेल टाकल्यामुळं डाळ एकदम मऊ शिजते. ह्याच्यातली थोडीशी डाळ आता आपण वाटीमध्ये काढून ठेवू आपल्याला आमटी करण्यासाठी. आणि राहिलेले डाळ आता परत कुकरमध्ये आपण आता परतून घ्यायचे. पुरण कुकरमध्ये घालायचं आणि तुमच्या आवडीनुसार गूळ, तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर अर्धा किलोला अर्धा किलो गूळ घालू शकता तुम्ही, किंवा थोडासा कमी घातला तरी चालेल. गूळ फोडून किंवा मग किसून घालायचा आणि डाळीमध्ये घालून छान परतून घ्यायचं. वरून थोडीशी विलायची पावडर आणि थोडीशी मी बडीशेप घातलेली आहे, म्हणजे पुरण 2-3 दिवस पोळ्या राहिल्या तरी खराब होत नाहीत आणि छान लागतात चवीला पण. परतून झालेले आणि लगेच पटकन आपण पुरणपात्रामध्ये हे पुरण काढून घेऊ, कारण थंड झाल्यावर अजिबात पुरण वाटलं जात नाही. पुरण मस्त वाटून घेऊ आता आपण ह्याच्यामध्येच कुकरवर ठेवून पुरणपात्र छान वाटून झालेलं आहे. आता आपलं पुरण एक गोळा करून घेऊ आपण पोळ्यांसाठी. आणि आता आमटीची तयारी करू. थोडंसं खोबरं भाजून घेतलेलं आहे कढईमध्ये. कटाची आमटी करण्यासाठी किंवा येळवण्याची खोबरं, अद्रक, लसूण, 2 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर हे वाटून घ्यायचं आहे. आणि आता ह्याच कढईमध्ये आपण कुरडई भजी तळून घेऊया.
पापड पण तळलेत मी. आता कढईमध्ये भजी तळून घेऊ आणि याच कढईमध्ये आपल्याला नंतर आमटी करून घ्यायची. झाले आपले आता भजी तळून झालेले. इथं तेल जर कढईमध्ये जास्त असेल तर थोडंसं काढून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये कढीपत्ता लसूण घालून तर आपण आमटीला फोडणी टाकू. जे वाटण करून घेतलेलं आहे ते घालायचं, छान परतून घ्यायचं आहे वाटण. वरून मीठ घालायचं चवीनुसार आणि काळा मसाला घातलेला आहे मी, काळ्या मसाल्याची आमटी करणार आहे. तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे. मसाला छान परतून घ्यायचा, जेवढं जास्त आपण परतू मसाला तेवढं आमटीला छान चव येते. आणि वरून आता हे आपण येळवणी काढलेलं आहे ते टाकून घेऊया. डाळ जी ठेवली होती ते मी हाताने चुरून त्याच्यामध्ये घातलेली आहे. तुमच्याकडे पाटावर वाटा असेल तर तुम्ही वाटून पण घालू शकता. बघा किती छान आमटी झालेली आहे मस्त. आता छोट्या गॅसवर आपण आमटी ठेवून देऊ आणि मोठ्या गॅसवर आपण पोळ्या करायला घेऊया. छोटासा गोळा घ्यायचा आहे कणकेचा, छान असं कोरड्या पिठामध्ये हे करून घ्यायचं आणि वाटीसारखं करायचं. त्याच्यामध्ये तेवढ्याच आकाराचं पुरण घालायचं आणि त्याचा उंडा घ्यायचा करून छान हलक्या हाताने पोळ्या एकदम लाटून घ्यायच्या. तर किती मस्त पोळी झालेली आहे. आपण अजिबात ह्याच्यात मैद्याचा वापर केलेला नाही, फक्त गव्हाच्या पिठाच्या पोळ्या बनवलेल्या आहेत. किती छान झाल्यात पोळ्या, मस्त अशा पोळ्या बनवून घ्यायच्या. किती छान झाल्यात बघा, कलर पण किती छान आलाय. अशाच माझ्या साध्या सोप्या आणि पटकन झटपट होणाऱ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर Sapkal tai recipes या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. झाले आपले पुरणपोळीचा पूर्ण स्वयंपाक तयार. या जेवायला. धन्यवाद.